पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी. पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. हवाच चितका पाडे पाऊस देवा वेळोवेळी. चोची
घरी ती गेले तिकडे, हे आहे ना मागं वर आहे ते.
राघुमा कुठे गेले? ओळखलं का मला?
काय माहिती कोण आहे तानाजी राव.
हा, म्हणजे ओळखलं मला, ओळखलं.
माझा आवाज एवढा वर्ण बरोबर ओळखला तुम्ही? हा, तिथं होतो त्यावेळेला कोण भाऊ बोलतात का?
ओळखले? सरांचा आवाज ओळखला?
कुणीकडे चालले? थांबा की. कधी आलात तुम्ही?
थांबा, जेवून जा, चहा होऊ द्या. मी ह्या दाण्यांची बसली असली तर ती माझा पण दाणं
इकडे. आहे म्हणजे दुसऱ्याच्या कोंबड्या बी सांभाळायच्या,
टाळा नाही लावला, दिसतंय का तुम्हाला?
काय ते
त्यांच्या दाण्यांची खाया प्यायची सोय करायची,
होय, मी काय
बसणे जतन कराया काया.
हे महत्वाचं आहे.
गोठविणारा नको पडाका नको उन्हाची होळी.
आजी.
अरे वा.
छान आपलं शुभ्या का, आम्ही आलो तुम्हालाच भेटायला.
बर. हा, माझं वरण बोललं मला ऐकलं.
म्हणलं काय ऐकलं ना तब्येत, म्हणलं कशी काय आहे काय आहे?
आता ते बरोबर मिळतो ती
हा?
हा, चहा ठेवते तुला
अनुदानात ते
बसा बसा तुम्ही.
त्यांचं दाणं कोंबड्याच करून टाकतील म्हणून मी बसली होती.
होय.
हो, सगळे
ते लग्नपत्रिका
चहा नाही म्हणताय, मग काय सर लिंबू बी आणले तर
अहो
पाणी द्या.
नको नको, काय नको.
काय नको, काय नको, काय नको.
कशामुळे तुम्हाला दिसायचं बंद झालं?
बाया झाल्या आता मला एक महिना 2 महिने जेवण नव्हतं, नुसत्या पाण्यावर होतं.
होय.
त्यामुळे हे असं इतकं झालं बाई.
म्हणजे तुम्हाला ज्यावेळी
वय काय होतं तेव्हा पहिले?
अहो, माझ्या लग्नाच्या अगोदर बसणं ना दिसत होतं, पण ते असं वर बावली असती ना ते, त्यामुळं मला असं संपूर्ण सग दिसत होतं पहिलं, आता दिसत नाही.
दिसायचं बंद झालं ते. हां हां हां. आता कामाला वगैरे जाता का शेताच्या कामाला?
नाही नाही, कुठंच नाही, काय नाही,
नाही आपलं नाही ना?
दिसत नाही ना, काय
हां.
कामच नाही काय.
कुठं जा.
जाणे नाही येणे नाही, कुठं नाही. अशी पाहुणे कुणी नेलं तर आलं आणि घेऊन गेली तर तरच, नाही तर जा तसं नाही कुठं जाणं.
अच्छा अच्छा अच्छा. मग काय दिवसभर आपल्या घरात थांबायचं, इकडे तिकडे जायचं?
आपलं नाही, आपलं इथलं इथंच, आपल्या इथलं कुठंच नाही.
हां. नको, काय नको.
नका.
अच्छा अच्छा.
तुम्ही बोलला ते आता सगळं मिळालं.
नाही नाही, तसं जाऊ नका.
अहो नको चहा, नको चहा घेत नाही.
चहा नाही, साखर उली उली तरी खा.
त्यात
नको नको नको.
नाही नाही, वाईट
बरं, घेऊ नंतर, घेऊ नंतर, घेऊ नंतर, घेऊ
तुम्ही इथे बसा, ऐक की.
जाऊच नका तसं.
नंतर, घेऊ साखर नंतर घेऊ, असू दे.
हो मॅडम, तुम्ही खुर्ची.
मग आता तुम्ही कसं स्वयंपाक वगैरे कसं स्वतः स्वतः बनवता?
असं आपले अंदाज पंच आपल्या घरात माणूस आहे आहे ना
अंदाजे
हां हां हां.
पहिल्यापासून, म्हणून ते आपलं तसं आपला अंदासाव अंदासाव कशी तरी भाकरी करायची तेवढी फक्त. काय थोडंसं कालवण कवा करायचं, एक टाइम केलं तर दोन टायमाला एवढंच झालं.
अच्छा अच्छा. हां हां. बरं बरं बरं. मग शेताचं वगैरे काय आहे तुम्हाला?
नाही काय नाही.
नाही ना काय? मग कसं तुमचं घर कसं चालतं, कसं घर?
तर आपली निराधार पेन्शन भेटते थोडीशी.
किती पेन्शन भेटते तुम्हाला?
आता 600 होती, ते आता 1000 झाली.
हां. म्हणजे 1000 रुपयामध्ये भागतं?
ते कंटिन्यू कंटिन्यू नाही मिळत.
नाही पण तसंच आपलं भागवायचं, काय मग करायचं कुठं
हां. अच्छा अच्छा अच्छा. हां.
गुरं वगैरे काय नाही तुमचं? म्हणजे काहीच नाही
नाही नाही, काय नाही.
दिसतच नाही म्हटल्यानंतर.
बरोबर. आपला एक ग्रुप आहे आपल्या इथल्या भागातल्या मुलांचा, खंबीर साथ ग्रुप म्हणून.
हा.
त्यांच्याकडून आपलं तुम्हाला मदत म्हणून एक घरात लागणारं साहित्य आणलं आहे थोडंसं. हां, डाळी वगैरे जर आहे, हां, साखर, डाळ, गुळ, तुम्हाला जे जरा थोडंसं लागेल ते.
हा.
ते आपल्या पोरांनी कसं केलं, वाढदिवसाला पैसे थोडेसे देतात देतात प्रत्येकजण ना, ते हां देतात.
हा, देते
आपलं कोणाचा वाढदिवस असला की आपला हे थोडंसं मदत म्हणून द्यायची, ग्रुपमध्ये जमा करायची.
हम्म. हा.
आता ते जमा झालेल्या पैशातनं तुम्हाला एकदा आता हे आणलेले आहे आणि हे संपल्यानंतर परत एकदा सांगा तुम्ही.
हा.
हां, तानाजींना काय संपलं असेल ते परत एकदा तुम्हाला देतील. LD sir आहेत का नाही वरचे, हे सरांची संकल्पना आहे किंवा वाढदिवसाला प्रत्येकानं काहीतरी थोडंसं आपण बचत म्हणून जमा करायची आणि एखाद्याला गरजू माणसाला द्यायचं.
हा. हा.
पहिल्यांदा तुमचंच नाव आमच्या डोळ्यासमोर आलं तर ते आणले आपल्या यांनी, तर ते तुम्हाला देतोय आम्ही. हां, आणि त्याच्यासाठी आपलं तुमच्याच गावातला हे शिवेंद्र तानाजींचा मुलगा, त्यांनी पण त्याच्या वाढदिवसासाठी चांगली मदत केली. त्यांची पण इच्छा दाखवली की बा त्यांना काहीतरी आपण देऊया. म्हणजे आम्हाला पण छान वाटतं की खरोखर त्यांना गरज आहे, त्यांना आम्ही काहीतरी देतोय.
सुभ्या का बरं का, ही जी वाढदिवसानिमित्त आम्ही तुम्हाला देतोय ना, यामध्ये आमचं आत्ता योगदान काय नाही.
हा. हा.
यामध्ये कुणी पैसे दिले तुम्हाला सांगतो बघा. भानुदास आयरे म्हणून आठवळीचे, त्यांच्या वाढदिवसासाठी त्यांनी 200 रुपयाची देणगी दिली होती.
हा. हम्म.
सुभाष शिंदे अनावळेवाडी त्यांनी 60 रुपये दिले होते.
हम्म.
नामदेव दगडू गोगावले त्यांचा वाढदिवस झाला, त्यांचे 200 रुपये जमा झाले होते. संजय भाऊसाहेब मोरे त्यांनी 150 रुपये दिले होते.
हम्म.
अशोकराव जांभळे जांभरमुळे त्यांनी 250 रुपये देणगी वाढदिवसानिमित्त दिली होती.
हम्म.
गायकवाड सर आपल्या शाळेतले त्यांनी 265 रुपये दिले होते. तसेच किरण शेळगे पारंबेचे त्यांनी 175 रुपयाची देणगी दिली होती. गुरुदास मोरे पारंबे 155 रुपये, धनाजी गोगावले पिसानीचे त्यांनी 151 रुपये आणि शिवेंद्र तानाजी शिंदे 205 रुपयाची. ह्या सगळ्यांची जी देणगी जमा झाली होती ना, ह्या देणगीतनं आपण तुमच्यासाठी ह्या किराणा माल आणलेला आहे, वस्तू आणलेल्या आहेत.
हा.
सीता.
त्यामुळं खरं अभिनंदन आणि खरे धन्यवाद या सर्व देणगीदारांचे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायला आलोय.
मला ते तुमच्या बसली ते अशी एवढीशी हा, ते कळलं की मला की
की आपल्याला ग्रुपमध्ये हे आम्ही देतोय म्हणजे हे आम्हीच करतोय असं नाही, तर ही देणगी देणारी माणसं खूप मोठी आहेत, महत्वाची.
नाही, सहकार्य सगळे करतात.
म्हणजे आम्ही फक्त पोहोचवायचं काम करतोय.
हो की. हा.
ते तुमच्या तानाजी गाव, तुमच्या गावचे सुपुत्र त्यांनी सुद्धा 1000 रुपयाची मदत चांगली केली की बाबा चला आपण पण चांगल्या कार्यासाठी, आणि सगळेच जे मेंबर आहेत त्या सगळ्यांनी चांगल्या उपक्रमासाठी चांगलं सहकार्य केलं आणि त्यांच्या माध्यमातनं हे झालं म्हणून तर ही वस्तू तुम्ही सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
त्यांचं आहे की आशीर्वाद चांगला आहे सगळ्यांचा.
हा, तुमचे आशीर्वाद त्यांना आहेत, त्यांचं सगळ्यांचं सहकार्य आहे. त्या सहकार्यातनं या वस्तू तुम्हाला आम्ही यातनं काय तुमचं अगदी वर्षभराची किंवा मोठी गरज भागेल असं नाही, परंतु ज्या वस्तू आहेत त्याचा वापर तुम्ही करा आणि लागल्यानंतर परत सांगा.
तर नाही ते
सगळ्यांच्या सहकार्यातनं परत आपण थोडीफार मदत तुम्हाला करू निश्चितच.
चालतंय. सांगायला म्हणजे कसं आता दिलं, परत सांगायचं म्हणजे ते अवघड मला वाटते.
मग तुम्ही सांगू नका, आम्हाला वाटलं, ग्रुपला वाटलं ना, बरोबर आहे.
खरंच. हा, नाही खरंच की.
नाही तुम्ही स्वाभिमानी आहात, तसं पाहिलं तर कोणाकडे हात पसरत नाही, आम्ही पण ऐकल्या गोष्टी. पण कसं आहे, वाटलं सगळ्यांना की चला योग्य ठिकाणी आपण आपली मदत करूया.
उसनं काय असतो तेव्हा समाधान वाटतं की याचाच अभिमान वाटतो माणसाला.
काका बघा ही गोष्ट.
नाही, हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश तो आहे की बाबा या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोच झाल्या म्हणजे ज्यांनी पैसे दिले
हा, पोच झाल्या,
हा.
ते योग्य मार्गी लागले. फक्त हे
लोकांना कळलं पाहिजे.
हवाच तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळ. तुझी पुरता देवो दाणा माय माऊली काणी.